नमस्कार, Jayashree Kamble Recipes चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी कांद्याची चटणी करणार आहे. तर कच्च्या कांद्याची चटणी करणार आहे. त्यासाठी कांदा ना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर मी एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता कांदा चिरून घेणार आहे आणि लसूण सोलून घेणार आहे. हे बघा, मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. मी थोडीशी तिखट टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. मी कढईत तापत ठेवलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकणार आहे. भाजीला काय नसलं का पटकन ही भाजी तयार होते आणि ज्या वेळेस खायचे त्यावेळेसच हे करायचे, अगोदर करून नाही ठेवायचे. त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल ओतते. तेल गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं. मोहरी थोडीशी टाकायची. मोहरी अशी तडतड उडू द्यायची. मोहरी तडतड उडली का याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. गॅस बंद करून घ्यायचा. आता ही फोडणी त्या कांद्यामध्ये ओतून घ्यायची. ही फोडणी अशी कांद्यावरती ओतून घ्यायची. हे बघा, असे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालायचे. पूर्ण अशी मिक्स करून घ्यायचे. हे कांद्याची चटणी तयार आहे. तुम्हाला जर तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता. हे बघा, ह्या अशा प्रकारे कांद्याची चटणी तयार आहे, झटपटीत होणारी.